नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनेलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान पाठ दहावा पेशी व पेशीअंगके या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासणार आहोत. प्रश्न पहिला, मला ओळखा. अ ए टी पी तयार करण्याचा कारखाना आहे. उत्तर आहे तंतुकणिका. आ एक पदरी आहे पण पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवतो. उत्तर आहे रिक्तिका. ई पेशीला आधार देतो पण मी पेशीभित्तिका नाही, माझे शरीर तर जाळीसारखे आहे. उत्तर आहे आंतरद्रव्य जालिका. ई पेशींचा जणू रसायन कारखाना. उत्तर आहे हरितलवक तसेच रायबोझोम. उ माझ्यामुळे तर आहेच पाने हिरवी. उत्तर आहे हरित लवक. प्रश्न दुसरा, तर काय झाले असते? अ लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या. उत्तर, तंतुकणिका या पेशीमध्ये ऑक्सिडीकरण करून ऊर्जा निर्मिती करीत असतात. त्यासाठी ऑक्सिजनचा वापर करून ऊर्जा समृद्ध ए टी पी संयुग निर्माण केले जाते. पेशीतील कर्बोदके, मेद आणि प्रथिने यांचा वापर या ऊर्जा निर्मितीत केला जातो. जर लोहित रक्तकणिकेत तंतुकणिका असत्या तर ऑक्सिजन वाहून नेण्याच्या ऐवजी तो वापरला गेला असता. पेशीला ऑक्सिजनचा पुरवठा झाला नसता. आ तंतुकणिका व लवके यामध्ये फरक नसता. उत्तर, तंतुकणिका पेशींतील कर्बोदके व मेदाचे विकरांच्या सहाय्याने सतत ऑक्सिडीकरण करीत असते, तर लवके हे पेशी अंगक संश्लेषण करणारे असते. हरित लवके सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर करण्यासाठी म्हणजेच प्रकाश संश्लेषणासाठी प्रक्रिया करीत असतात. दोन्ही पेशींत त्यांच्या त्यांच्या कार्याप्रमाणे भिन्न विकरे असतात. तंतुकणिका व लवके यामध्ये फरक नसता तर त्यांची नेमकी कार्य पार पाडली नसती. ई गुणसूत्रांवर जनुके नसती. उत्तर, गुणसूत्रांवर जनुके नसती तर अनुवंशिक गुणधर्म पुढच्या पिढीत संक्रमित झाले नसते. जनुकांमुळे प्रथिन संश्लेषण प्रक्रिया देखील नियमित चालू असते, त्याही प्रक्रियेत अडथळा येईल.
ई. पारपटल निवडक्षम नसते. उत्तर, निवडक्षम पारपटलामुळे काही पदार्थ पेशीच्या आत जातात तर काही पदार्थ पेशीच्या आत घेतले जात नाहीत. परंतु अशी व्यवस्था नसेल तर पदार्थांच्या या हालचालींवर काहीच नियंत्रण राहणार नाही. त्यामुळे परासरण यासारख्या क्रिया देखील योग्य प्रकारे होणार नाहीत. उ. वनस्पतीत अँथोसायनिन नसते. उत्तर, वनस्पतीत अँथोसायनिन नसते तर कोणत्याच वनस्पतीच्या भागात जांभळा किंवा निळा रंग दिसला नसता. परागीभवन आणि बीजप्रसार होण्यासाठी असा रंग कीटकांना आकर्षित करतो. त्यामुळे अँथोसायनिनच्या अभावाने या प्रक्रिया झाल्या नसत्या. अँथोसायनिन काही प्रमाणात वनस्पतींचे संरक्षण करते, तेही होणार नाही. प्रश्न तिसरा, आमच्यामध्ये वेगळा कोण? कारण द्या. अ. केंद्रकी, तंतुकणिका, लवके, आंतरद्रव्य जालिका. उत्तर, केंद्रकी, कारण इतर सर्व पेशी अंगके आहेत. केंद्रकी ही केंद्रकातील एक रचना आहे. तसेच या घटकांमध्ये अजून एक वेगळा शब्द होईल, तो म्हणजे हरितलवके, कारण हे पेशी अंगक आहे. उरलेले दोन्ही सर्व प्रकारच्या पेशीत असतात. या प्रकारे तुमची दोन्ही उत्तरे बरोबर असू शकतात, पण एका वेळेस एकच उत्तर द्या. एकतर केंद्रकी द्या अथवा हरितलवके द्या. आ. डी एन ए, रायबोझोम्स, हरितलवके. वेगळा घटक आहे डी एन ए, कारण हे केंद्रकात आम्ल आहे. उरलेले दोन्ही पेशी अंगके आहेत. प्रश्न चौथा, कार्य लिहा. अ. पेशीपटल. उत्तर, पेशीपटल हे निवडक्षम पारपटल म्हणून कार्य करते. काही उपयुक्त पदार्थांना ते पेशीत येऊ देते, तर नको असलेल्या पदार्थांना पेशीच्या आत येण्यास मज्जाव करते. दोन. पेशीपटलामुळे समस्थिती राखली जाते. पेशीबाहेर काही झाले तरी पेशीपटलामुळे पेशीतील पर्यावरण कायम राखले जाते. तीन. पेशीय भक्षण आणि पेशी उत्सर्जन ही दोन्ही कार्य पेशीपटलामुळे होतात. विसरण आणि परासरण या प्रक्रिया पेशीपटलामुळे चालतात. आ. पेशीद्रव्य. उत्तर, पेशीद्रव्यात अनेक पेशी अंगके पसरलेली असतात. दोन. पेशीद्रव्य हे पेशीतील रासायनिक अभिक्रिया घडण्याचे माध्यम असते. तीन. पेशीद्रव हा जेलीसारखा पदार्थ असून त्यात अमिनो आम्ले, ग्लुकोज, जीवनसत्वे साठवलेली असतात. चार. पेशीच्या हालचालींसाठी देखील पेशीद्रव मदत करतो.
ई. लयकारिका. उत्तर, लयकारिका या पेशी अंगकात पाचक विकरे असतात. त्यामुळे पेशीतील पचनासंबंधित अनेक कार्य लयकारिका करतात. पेशीवर हल्ला करणाऱ्या जीवाणू व विषाणूंना नष्ट करण्याचे कार्य लयकारिका करतात. म्हणून त्यांना रोगप्रतिकार यंत्रणेचे काम करणारे पेशी अंगक असे म्हटले जाते. लयकारिका या उद्ध्वस्त करणारे पथक असतात. जीर्ण व कमजोर पेशी अंगके, कार्बनी कचरा हे टाकाऊ पदार्थ पाचक विकरांच्या सहाय्याने लयकारिकेमार्फत बाहेर टाकले जातात. लयकारिका या आत्मघाती पिशव्या देखील असतात. जुन्या किंवा पेशींचा नाश करण्यासाठी लयकारिका फुटून स्वतःतील विकरांच्या सहाय्याने स्वतःच्याच पेशीचे पचन करतात. ई. रिक्तिका. उत्तर, रिक्तिकेच्या आत कोणतीही रचना नसल्याने तिला असे नाव आहे. पेशीचा परासरणीय दाब नियंत्रित ठेवण्याचे कार्य रिक्तिका करतात. ग्लायकोजेन, प्रथिने, पाणी अशी चयापचय क्रियेत बनलेली उत्पादिते रिक्तिकेत साठवली जातात. आदिजीव अमिबाच्या रिक्तिकेत अन्न पचनाच्या आधी साठवले जाते. प्राणी पेशीतील रिक्तिका टाकाऊ पदार्थ साठवतात. उ. केंद्रक. उत्तर, केंद्रक हा पेशीच्या सर्व कार्यांवर नियंत्रण ठेवतो. दोन. पेशींच्या चयापचय आणि विभाजन यांवर नियंत्रण ठेवून त्यांचे कार्य सुलभपणे चालवतो. तीन. केंद्रकात असलेल्या गुणसूत्रांवर जनुके असतात. त्या जनुकांद्वारे अनुवंशिक गुणांचे संक्रमण पुढील पिढीकडे होते. प्रश्न पाचवा, माझा रंग कोणामुळे? अचूक पर्याय निवडा. अ. लाल टोमॅटो. उत्तर आहे लायकोपिन. आ. हिरवे पान. उत्तर आहे क्लोरोफिल. ती गाजर. उत्तर आहे कॅरोटीन. ई. जांभूळ. उत्तर आहे अँथोसायनिन. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवी विषय सामान्य विज्ञान पाठ दहावा पेशी व पेशीअंगके या पाठातील संपूर्ण स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.